नमस्कार मंडळी, राम राम. तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता <clears throat> मागच्या ब्लॉगमध्ये आपण रा मोकळं रान भिजाव भिजवायला होता. तर आता एक दोन चार दिवस झालं पूर्ण भिजवायचं झालेलं आहे आता. तर पूर्ण झालं आहे आता भिजवायचं आणि आता फक्त वापसा व्हायची वाट बघत आहोत. आता उद्या नाही तर परवा दिवशी पेरणी करायची गव्हाची, गहू पेरायचा पूर्ण हरभरा काही, आणि पूर्ण रान आता व भिजवायचं झालेलं आहे. तर आता मी अवघा मेथी भिजवायला, मेथीचा वापा आहे इथं, मेथी भिजवायला चालू आहे आता. ज्या दिवशी आपण ही रान भिजवायला त्यावेळेस पण एक मेथी टाकली होती थोडी, ती उगवली आहे का. फ्रंट कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला. तर बघा दोन चार दिवस झालं तिथं टाकली होती मेथी, आता उगवली आता. बघा बघू शकता तुम्ही, इथपर्यंत टाकली आहे. आणि ह्या काही रान भिजवलेलं, मोकळं रान ह्या काही हे असंच भिजविलं आहे. त्याच्यानंतर वर एक तुकडा आहे ते पण भिजविलं आहे. आता पूर्ण म्हणजे भिजवायचं झालेलं आहे. मोठा ऊस म्हणजे तो तो मोठा ऊस म्हणजे आता तोडायला ऊस आलेला आहे, तो पण भिजवून घेतला आहे. आणि <clears throat> नवीन लावलेला तो पण भिजवून घेतला आहे काल. आता पूर्ण भिजवायचं झालेलं आहे. तर आज सकाळी सकाळी थोडं राहिलं होतं भिजवायचं आणि पाणी पण आता घरी घ्यायचं होतं. तर म्हणलं आता हे की त्या दिवशी मेथी टाकलेली भिजवावी आणि आता नवीन काल एक टाकली, तर इथून पुढं एक नवीन वापा तयार करून इथं एक मेथी टाकली आहे. आणि इथपर्यंत आलं आहे असं भिजवून. सकाळी सकाळी आठ वाजता लाईट असते. आता हा लाईटीचा हप्ता उद्यापासून बदलतो. उद्याच्या दहाला लाईट येते संध्याकाळी, म्हणजे आजपासूनच येते, आज संध्याकाळीच येते. आज दिवसभर चालून पुन्हा संध्याकाळी पण येते आज. तर हे बघा जरा थोडं कमी प्रमाणात पाणी घेतलेलं आहे. जास्त पाणी घेतलं तरी वाहून जाईल सगळं, म्हणून जरा कमी कमी घेतलं आहे पाणी. तर बघू शकता खाली काही सोडलेलं आहे, खालच्या ऊसामध्ये थोडं कमी घेतलं आहे पाणी. जास्त घेतलं तर मग पा मिती वाहून जाईल सगळी, म्हणून कमी प्रमाणात पाणी घेतलं आहे. तेवढाच वापा भिजवायचा आहे म्हणून म्हणलं थोडं कमी घ्यावं.
आता इथं पण मेथी टाकलेली आहे आणि आता अजून दुसरीकडे पण टाकायची. ही उगवली की दुसरीकडे टाकायची अजून, म्हणजे थोडी जरा टप्पे टप्प्यानं येते, एकदाच येत नाही. आता हिथं हिथं पण टाकायची मेथी या बाई इथून बघू शकता ही रान असंच या वांग्याच्या कडेने असंच इथून एवढं. आता इथं अजून आता लसूण लावायचा राहिला आहे, आमचा उशीर झाला आहे लसूण लावायला, कांदे लावायचे आहेत आणि बाकीची मेथी पुन्हा टाकायची इकडं, आणि सगळी मेथी टाकायची पुन्हा इकडं. तर पहिल्या ब्लॉगमध्ये आपण दाखवलं होतं हे पण तुकडं भिजवलेलं आपण. तर एवढं रान आहे अजून शिल्लक राहिलेलं आता माळव करायला भाजीपाला बरंच लावायचे थोडं थोडं, आपल्याला खायला बी होतं आहे आणि राहिलेलं विकून टाकायचं पुन्हा. तर मित्रांनो कसा वा वाटला ब्लॉग हा नवीन, आणि उद्याच्याला आपली पेरणी होईल त्याचा एक ब्लॉग बनविला जाईल. तर तर मित्रांनो कसं असतं आहे, शेतीमध्ये काही कामं संपत नसतात, काही ना काही एक ना एक एक ना एक चालूच असते. त्यामार्फत आम्हाला आम्ही तुम्हाला ब्लॉगमार्फत दाखवत जाईन. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला जर कोणी नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर आजच्या तर मित्रांनो भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र, जय किसान, राम राम.